पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दी वर्धापन दिनानिमित्ताने एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत पशुसंवर्धन व वन विभागाच्या संयुक्त विद्यमानाने असली येथे 2000 वृक्षाची लागवड करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील असली येथे 100 हेक्टर सामूहिक वनदावा क्षेत्रात पशुसंवर्धन विभाग व वन विभागाच्या संयुक्त विद्यमानाने तसेच श्री भूपेशभाई ग्रीन आर्मी सामूहिक वन व्यवस्थापन समिती व सातपुडा वन संवर्धन समिती असली यांच्या सहकार्याने एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत 2000 विविध वृक्षाची लागवड अभियानाची सुरुवात भाटपुरा येथील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक माननीय श्री पितांबर देवरे यांच्या हस्ते सहपत्नीक करण्यात आली. या प्रसंगी माननीय डॉक्टर श्री गिरीश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त धुळे, माननीय श्री राजेंद्र शिंदे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, माननीय श्री राहुल घरटे, सहाय्यक वनरक्षक शिरपूर, माननीय श्री कृष्ण वाघ, वनपरिक्षेत्र अधिकारी शिरपूर, माननीय श्री किरण गिरवले, वनपरिक्षेत्र अधिकारी बोराडी, श्री भालचंद्र कुवर, वनपाल हिसाळे, श्री योगेश वारुळे, नेचर फोरमन अध्यक्ष वनरक्षक श्री विजय पाटील, श्री सचिन एसी, सरपंच श्रीमती पार्वताबाई वंजारी, उपसरपंच सौ रुपाली कोळी, सदस्य श्रीमती अनिता कोळी, श्री नूरसिंग पावरा, ग्रामविकास अधिकारी सौ गीतांजली पाटील, सामूहिक वन हक्क समिती अध्यक्ष श्री राहुल ईशी, उपाध्यक्ष श्री पांडुरंग धनगर, सचिव लोटन कोळी, सदस्य सुनील कोळी सह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री भूपेशभाई ग्रीन आर्मी सामूहिक वन व्यवस्थापन समिती असली व सातपुडा वन संवर्धन समिती असली च्या वतीने आतापर्यंत या क्षेत्रात अविरतपणे 90,000 वृक्ष लागवडीसाठी असली, तांडे, धनपूर येथील सदस्य तसेच युवक व ग्रामस्थ परिश्रम घेत.